राहून राहून वाटते मनाला गेलास कुठे तरी, की राहून राहून वाटते मनाला गेलास कुठेतरी. आता ही साजनला असंच वाटतं की आहेस कुठेतरी. येत सीजन जवळ माझा, समजा धांदल त्याची सुरू झाली. माझ्या सोबतच बॉन्डिंग सांगतो तुम्हाला सुशीलचं. येता जवळ सीजन माझा, चाहूल त्याची सुरू झाली. असाच झळकत राहील मी असाच, पण आईची शपथ माझ्या पार्टीची शोभा गेली.
पण आईची शपथ माझ्या पार्टीची शोभा गेली.
कारण प्रत्येकाने काय काय गायलं, पण सुशील फार मोठा साई भक्त होता. प्रत्येक वर्षी सुशील, स्वप्नील हे सकट कुटुंब पुण्यातून शिर्डीपर्यंत चालत जायचं. त्यामुळे एक साईबाबांचा विषय मी सादर करतो, लक्षात घ्या की इतकी सेवा करून जर त्या सकट कुटुंब काय बोलते त्यांचं मन की आम्ही आमचं पोरगं चालत यायचं बाबा, मग इतकी सेवा करून जर आमच्यावरती ही वेळ येत असेल तर त्याला कसं आम्ही दाता तरी म्हणू? इतकं कठोर मन कसं काय झालं? अरे कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता, कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता, अहो कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता. इतकं कठोर मन जर तुमचं असेल तर मग तुम्हाला आम्ही दाता का म्हणावं? एका आईचं मन बोलतंय का भावाचं बोलतंय का पत्नीचं बोलतंय का बाळाचं बोलतंय? कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता, कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता, कसं बोलावं कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता की साईबाबा तुम्ही कठोर का झालात, हा त्या कुटुंबाचा प्रश्न आहे त्या बाबाचा. कसं बोलावं साई बाबा तुम्हा दाता, साई बाबा तुम्हा दाता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता. आमच्या सुशीलला नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता.
सुशीलला तुम्ही
नेता नेता,
पोटच्या बाळाचा विचार करायचा होता.
या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक आमच्या अशोकदादा केदारे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. या ठिकाणी महाराष्ट्र ख्यातनाम गायिका शिवानी कदम यांच्या वतीने सुद्धा असा प्रेम भेट. वनाईकडून सुद्धा या ठिकाणी आणि आमच्या बाबाजीकडून दोनशे रुपये परत झालं पाहिजे म्हणून.
मोबाईल मध्ये तिथं जाऊन व्हिडिओ काढू वाटायला मला, दिसा नाही ना.
या ठिकाणी राहुल शिंदे, पुण्याचा राघू, माझे वस्ताद चंदन कांबळे यांच्या वतीने सुद्धा एक हजार रुपये भेट. आदर्श अजय गायकवाड माझा पुतण्या याच्याकडून सुद्धा या ठिकाणी. तसेच आमच्या मातोश्री मोठ्याची आई जिनं काळजावरती दगड ठेवून आजचा हा दिवस सहन केलेला आहे. आम्ही जन्म जरी वेगवेगळा घेतला असला, वा वा. या ठिकाणी पुण्याचे सर्वात लाडके कलाकार आणि कलाकारांवरती आतोनात प्रेम करणारे आणि आपल्या सोबत घेऊन चालणारे आमचे आदरणीय विजयदादा उल्पे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक सनी पाटोळे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. कसं बोलावं साई तुम्हाला महाराष्ट्राचा ढोलकपटू दादू काळुके यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी सप्रेम भेट. धुम्मा नेटके यांच्या वतीने या ठिकाणी प्रेमाची भेट. राहुल शिंदे यांच्या वतीने प्रेमाची भेट. ओमकार खोडे यांच्या वतीने प्रेमाची भेट. आमचे पाजी यांच्या वतीने प्रेमाची भेट. संविधान ग्रुप राकेश सोनवणे संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने पाचशे रुपयाची भेट. आमचे बंधू माऊली जाधव यांच्या वतीने दोनशे रुपयाची भेट. तसेच आमचे रमेशजी जाधव यांच्या वतीने प्रेमाची भेट. कसं बोलावं साई बाबा तुम्हाला, कसं बोलावं साई बाबा तुम्हाला, बाबा तुम्हाला, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम ढोलकी सम्राट, ज्याला ढोलकी पण घाबरते असे ओंकार इंगवले यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी पाचशे रुपये भेट. तसेच सुशीलच्या व माझ्या आजी यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी सुशीलच्या आठवणीमध्ये सप्रेम भेट. तसेच तबला मास्टर बनसोडे दादा यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. कसं बोलावं साई बाबा तुम्हाला, या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम ढोलक सम्राट संतोष घाडगे यांच्या मातोश्री धनुच्या आजी यांच्या वतीने या ठिकाणी सुशीलच्या आठवणीमध्ये प्रेमाची भेट. सुशीलच्या आठवणीमध्ये पुन्हा एकदा पाचशे रुपये. कसं बोलावं साई बाबा तुम्हाला, कसं बोलावं साई बाबा तुम्हाला, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता. हे सुशीलच्या बायकोचं मन बोलतंय, माझ्या धन्याला तुम्ही नेता नेता. तुम्ही जगाचे कैवारी आहेत ना, माझा नवरा तुमच्याकडे चालत यायचा ना, मग तुम्हाला एवढी तरी जाण पाहिजे होती ना बाबा. माझ्या धन्याला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता. माझ्या धन्याला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता. माझ्या धन्याला तुम्ही नेता नेता, पोटच्या बाळाचा विचार करायचा होता. या ठिकाणी स्टार एम जे कंपनीचे मालक मोना जाधव यांच्या वतीनं दोनशे रुपये भेट. तसेच प्रकाश झिंडले, महाराष्ट्राचे ख्यातनाम कलाकार अभिनेते, यांच्या वतीने या ठिकाणी पाचशे रुपये. तसेच माझा शिष्य केशव बनसोडे याच्याकडून सुद्धा एक हजार रुपये. आमची वनाई वनाईकडून सुद्धा या ठिकाणी सुशीलच्या आठवणीमध्ये प्रेमाची भेट. हे सुशीलच्या बायकोचं मन बोलतंय की माझ्या पोटात जे बाळ आहे ना, त्या बाळाचा तरी विचार करायचा होता साईबाबा तुम्ही. आणखी तिची व्यथा ती मांडलेली आहे. माझं प्रेम तुम्हाला ही कळालं, माझं प्रेम तुम्हाला ही कळालं. ही बाबांना भांडणं चालू बरं का यांची. माझं प्रेम तुम्हाला ही कळालं, कुंकू पुसून तुम्हा काय हो मिळालं. माझं प्रेम तुम्हाला ही कळालं, माझं प्रेम तुम्हाला नाही कळालं, कुंकू पुसून तुम्हा काही मिळालं. या ठिकाणी माझ्या आईकडून प्रेमाची भेट, तसेच संजीव शिंदे माझे बंधू यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी सुशीलच्या आठवणीने भेट. माझं प्रेम तुम्हाला नाही कळालं, माझं प्रेम तुम्हाला नाही कळालं, माझं कुंकू पुसून काही मिळालं, माझं कुंकू पुसून काही मिळालं. कसं तुम्हा बोलू मी साई बाबा दाता, माझे शिष्य कृष्णा पाटोळे यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. कसं बोलू साई बाबा तुम्हाला आता, साई बाबा दाता. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता. आईचं म्हणणं बोलतोय काय, माझ्या डुग्याला तुम्ही नेता नेता. त्याला डुग्या आम्हीच म्हणायचो. स्वप्नील सकट गोट्याची आई मी. माझ्या डुग्याला तुम्ही नेता नेता, माझ्या डुग्याला तुम्ही नेता नेता. आईच्या मायेचा विचार करायचा, माझ्या बाळाला तुम्ही नेता नेता. आईच्या मायेचा विचार करायचा होता, माझ्या बाळाला तुम्ही नेता नेता. या ठिकाणी महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका रेश्मा साळवे यांच्या वतीने या ठिकाणी प्रेमाची भेट. तसे आमच्या बंधूकडून प्रेमाची भेट. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवाल आमचे सुलतानभाई यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. आमच्या काळू परत एकदा भेट आली. तसेच आमच्या स्वप्नीलकडून सुद्धा पाचशे रुपयाची भेट या गाण्याला आली. आणि या ठिकाणी सारिका बोंडवे हिच्याकडून सुद्धा या ठिकाणी या गाण्यासाठी प्रेमाची भेट आली. चलो.
तसेच माझा भाऊ जय संदीप शिंदे मस्के, जय संदीप मस्के यांच्या वतीने सुद्धा या गाण्यासाठी प्रेमाची भेट. सार तुमच्यावरी सोडून द्यायचा, सार तुमच्यावरी सोडून द्यायचा. स्वप्नील सकटचं म्हणणं बोलतोय आता. सार तुमच्यावरी सोडून द्यायचा. रणजित खंडागळे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक यांच्याकडून ही मगाशी पाचशे आणि आता परत आले. सार तुमच्यावरी सोडून द्यायचा, पायी पायी तुमच्या शिर्डीला यायचा. पायी पायी तुमच्या शिर्डीला यायचा. सार तुमच्यावरी सोडून द्यायचा, पायी पायी तो शिर्डीला यायचा. पायी पायी तो शिर्डीला यायचा. पायी पायी तो शिर्डीला यायचा. आणि म्हणून एवढं करून ही जर ही वेळ आहे म्हणून कसं बोलावा साई बाबा तुम्हाला आता, कसं बोलावा साई बाबा तुम्हाला आता. या ठिकाणी आमचे बंधू स्वप्नील सकट यांच्या वतीनं या गाण्यासाठी प्रेमाची भेट आली. आमच्या भगिनी यांच्याकडून देखील दोनशे रुपयाची भेट. माऊली ऐका ही लाईन. सार तुमच्यावर सोडून द्यायचा, बंधू माझा चालत शिर्डीला यायचा. एवढं करून जर ही वेळ आहे म्हणून स्वप्नीलचं मन आता काय बोलतोय, मग कसं बोलू सांगा साईबाबा तुम्हा दाता, साईबाबा तुम्हा दाता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता. पालखीमध्ये काय होईल आता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता. हे सगळे विचार साईबाबांनी करायचे. पालखीमध्ये गेल्यानंतर सुद्धा विचार साईबाबांना पडेलच. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, आरती वाजवायचं काम सुशीलकडे होतं. मानाची पहिली पालखी जी पुण्यातून निघते त्या पालखीमध्ये नित्य नियमानं आरती वाजवण्याचं काम हे स्वप्नील आणि सुशील ह्या दोघांकडे होतं. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, हे विचार साईबाबांनी करायचे. राहुल बाबा, हे विचार आपण नाही, साईबाबांनी करायचे. का तर पालखीमध्ये आरती वाजवण्याचं काम ह्या दोघांचं होतं. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, कोण वाजवल विचार करायचा होता. या ठिकाणी सागर विसे यांच्या वतीने देखील प्रेमाची भेट आणि आमच्या माऊली दादाकडून प्रेमाची भेट. महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक माझे बंधू अमोल सकट यांच्या वतीने सुद्धा प्रेमाची भेट. आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, आमच्या सुशीलला तुम्ही नेता नेता, कोण वाजवल विचार करायचा होता. या ठिकाणी अशोक कांबळे यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपयाची भेट. तसेच बंटी मस्के यांच्या वतीने सुद्धा प्रेमाची भेट. तर डा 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 आमच्या बंधूंकडून प्रेमाची भेट. तसेच महाराष्ट्र ख्यातनाम गायक आला बाबूराव फेम रोमिओ कांबळे यांच्या वतीने सुद्धा प्रेमाची भेट. संकेत संकेत भाऊ संकेत शिंदे हडपसर लहुजी शक्ती सेना अध्यक्ष यांच्या वतीने प्रेमाची भेट. का माऊली जाधव यांच्या वतीने सुद्धा प्रेमाची भेट आलेली आहे. का या ठिकाणी हो या ठिकाणी माझे चुलते अमोल कांबळे यांच्या वतीने ही प्रेमाची भेट आली. ह्या बाळाकडनं बी दोन तीन वेळा आली. तसेच महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक रामभाऊ अवघडे म्युझिक कंपनीचे सर्वे सर्वा आमचे आजोबाबा रामभाऊ अवघडे यांच्या वतीने प्रेमाची भेट.
श्रेजा सावंत प्रतीक सकट यांच्या वतीने या ठिकाणी प्रेमाची भेट. का भाग्यवान मी समजतो स्वतःला. ही चाल प्रल्हाद शिंदेची आहे. कुठे दादा? आता सुशीलचं पण काय बोलतोय? भाग्यवान मी समजतो स्वतःला,
पुढं धरा.
माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले.
माझ्यामुळे तुझे डोळे ओले झाले.
हे ऐका, माझ्या वस्तांनी बी ऐकावं, आता सुचले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, आमच्या ताईंकडून सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. रोमिओ ऐक रे बाबा, हे आता सुचले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले.
माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले.
भाग्यवान मी समजतो स्वतःला, भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. भाग्यवान
मुळे तुमचे डोळे ओले झाले.
भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. मी निघालो त्याच गावाला. ऐका, भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. मीही निघालो त्याच गावाला, मीही निघालो त्याच गावाला, ज्या गावाला सुनील सकट गेले. निघालो त्याच गावाला, ज्या गावाला मुखडा सुने का? भाग्यवान मी समजतो स्वतःला. सुशील सकटचं मन बोलतोय. भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. मीही त्याच त्याच मीही आता गावाला निघालो. सुनो, मीही त्याच आता गावाला निघालो. कुठल्या? मीही त्याच आता गावाला निघालो, ज्या गावाला सुनील सकट गेले. गावाला निघालो, ज्या गावाला सुनील सकट गेले. हे क्रॉस परत द्या ना केशव, स्कॅनर दे. भाग्यवान मी समजितो स्वतःला, भाग्यवान मी समजितो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. भाग्यवान मी समजतो स्वतःला, माझ्यामुळे तुमचे डोळे ओले झाले. मी मीही त्याच गावाला, मीही त्याच निघालो गावाला, मीही त्याच निघालो गावाला, मीही त्याच निघालो गावाला, ज्या गावाला सुनील सकट गे.
धन्यवाद. पुढील सेवा कोण गायक
ऐका, यानंतर आपल्या समोर मिलिंदजी शिंदे हे सादर होणार आहेत.
आतिश वाघमारे यांच्या.